असं म्हणतात की प्रत्येक यशस्वी पुरुषामागे एका स्त्रीचा हात असतो. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पाठीशी देखील एक स्त्री खंबीर होती, ती म्हणजे माता रमाई. दरवर्षीप्रमाणे यंदाही बदलापूर पश्चिम येथील सोनवली गावात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक येथे सुधाकर जाधव यांच्या अध्यक्षतेखाली माता रमाई यांची जयंती मोठ्या उत्साहात पार पडली. मुरबाड विधानसभा मतदारसंघाचे आमदार किसन कथोरे यांच्या संकल्पनेतून साकार झालेल्या पवित्र वास्तूत पोलीस पाटील सुधाकर जाधव यांच्या पुढाकाराने जयंती मोठ्या उत्साहात पार पडली. माता रमाई जयंतीनिमित्त पार पडण्यात आलेल्या कार्यक्रमात विशेष करून महिला सशक्तीकरण आणि समाजातून एकतेचा संदेश देण्यात आला. कार्यक्रमाला नवनिर्वाचित नगरसेवक तसेच बहुजन नेतृत्व प्रवीण भाऊ राऊत यांच्या उपस्थितीमध्ये कार्यक्रम पार पडला. त्यांच्यासोबत अनेक कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. माता रमाई जयंतीनिमित्त गीतांचा सांस्कृतिक कार्यक्रम देखील करण्यात आला. त्यामुळे कार्यक्रमाला एक आनंदमय असं वातावरण लाभलं. प्रतिनिधी अनिकेत सोनावणेसोबत राहुल साळवे, Thalak varta, बदलापूर.
पाहतो की महिला वर्गांसाठी मातोश्री रमाबाई यांचं योगदान अतिशय महत्वाचं आहे. एक महिला म्हणून काय वाटतं की आज त्यांच्या त्यागानंतर आज आपल्याला सर्व काही मिळाले, कशा प्रकारे आपण त्यांचे उपकार फेडले पाहिजे?
सर्वप्रथम सर्वांना माता रमाई भीमराव आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकात आम्ही मोठ्या लोकसंख्येने आज त्यागमूर्ती रमाबाई यांची जयंती साजरी केली. प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे एखादी स्त्री असतेच, तसंच रमाबाईंच्या कष्टामुळे आज बाबासाहेब इतके मोठे कार्य करू शकले, एवढंच म्हणून.
सांगाल, मातोश्री रमाबाई यांचं योगदान जे आहे ते समाजासाठी अतिशय महत्वाचं आहे. कशा प्रकारे युवांना संदेश द्याल, प्रामुख्याने महिलांना कशा प्रकारे संदेश द्याल?
सर्वांना सर्वप्रथम जय भीम आणि माता रमाईच्या जयंतीनिमित्त खूप खूप हार्दिक हार्दिक शुभेच्छा. युवकांना एकच संदेश द्यायचा आहे की युवकांनी माता रमाई वाचा. वाचल्यानंतर त्यांचा किती त्याग आहे आणि त्या त्यागातून त्यांनी किती कष्ट सहन केले हे तुम्ही अनुकरण त्याचं करावं ही विनंती करतो. आणि महिलांना माझी एक विनंती आहे की जे काही आपल्याला मिळालं ते केवळ माता रमाईमुळेच मिळालेलं आहे. त्यामुळं माता रमाईचे जे काही संस्कार आहेत, जसे बाबासाहेबाच्या अतिशय गरीब परिस्थितीतून माता रमाईने आपला संसार फुलवला, तसा चांगल्या पद्धतीचा संसार फुलवून केवळ बाबासाहेब जसे घडले तसे आपली मुलं हे घडले पाहिजे आणि त्या विचाराने चालले पाहिजे, एवढी अपेक्षा त्यांच्याकडनं आहे. धन्यवाद.
सर, आज जयंती जी आहे ती मोठ्या उत्साहात स्मारकामध्ये साजरी झाली. काय सांगाल, काय महत्व आहे दिवसाचं?
ओके, समाज परिवर्तनातील तमाम जे लोकांसाठी काम करणारे महामानवांना नतमस्तक होऊन आजच्या ज्या त्यागमूर्ती माता रमाई यांच्या जयंतीनिमित्त मंगलमय सर्वांना शुभेच्छा.
खरं पाहिलं तर बहुजन समाजामध्ये जर आपल्याला आपण असं जर पाहिलं तर जी कल्चर आहे, फुले शाहू आंबेडकराईट जे संस्कृती आणि जी परंपरा आहे, त्या परंपरेचं वहन किंवा संवर्धन हे प्रत्येक जी स्त्री आहे, महिला आहे, त्या महिलेच्या मार्फत होतं आणि संस्कृतीची बीज पुढच्या पिढींमध्ये रुजवली जातात. आणि जर आपण आज विचार केला तर की आज रमाई असत्या तर काय केलं असतं, आज मुक्ता साळवे असते तर त्यांनी काय केलं असतं, आज सावित्रीबाई फुले असते तर त्यांनी काय केलं असतं. तर बहुजन समाजामध्ये आजचा जो दिवस आहे तर अशी कोणती तरी महिला निर्माण होण्याचा दिवस आहे. आणि ही जी फुले शाहू आंबेडकराईट परंपरा किंवा संस्कृती आहे तिला पुढं कसं जोपासलं जाईल त्याची ती म्हणजे विचार करण्याची आज खरं तर गरज आहे. असंच म्हणजे इथंच मी थांबतो. जय भीम, जय भारत.
त्यागमूर्ती रमाबाई यांची जयंती जी आहे ती आज स्मारकावरती साजरी झाली. कशा प्रकारे एकंदरीत अभिवादन कराल, कशा प्रकारे शुभेच्छा द्याल आणि काय नेमकं कार्य आहे ते आपल्या प्रेक्षकांना?
सर्वांना प्रथम सविनय जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक आदरणीय आमदार किसन कथोरे यांच्या संकल्पनेतून साकार झालेलं आहे. या स्मारकात सर्वच राष्ट्रपुरुषांच्या जयंत्या, सर्व कार्यक्रम येथे राबवले जातात. आज त्यागमूर्ती रमाई यांची जन्मदिवस म्हणजे आपल्यासाठी आनंदाचा दिवस. अशा अर्थाने का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना या मातेने घडवलं म्हणून बाबासाहेब शिकले आणि आपल्याला सर्वांना त्यांनी पुढे नेलं. आपली प्रगती ही त्यामुळं आहे. खऱ्या अर्थाने या रमाईंचे आपल्या सर्वांना उपकार आहेत. म्हणून आपल्या सर्वांना माता रमाईंच्या जयंतीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
बाबासाहेबांनी म्हटलं होतं की एखाद्या समाजाची प्रगती जर पाहायची असेल तर त्या समाजातली स्त्री किती सुशिक्षित झाले त्यावरनं त्या समाजाची प्रगती पाहिली पाहिजे. म्हणजे इतकं बाबासाहेबांचं महिलांविषयीचा एक अभ्यास होता. काय सांगाल, सध्याची परिस्थिती काय सांगते आणि एकंदरीत जयंतीनिमित्त काय सांगाल?
सर्वप्रथम सर्वांना माझा सप्रेम जय भीम. आणि पर्टिक्युलरली ज्या महिला भगिनी या कार्यक्रमाला उपस्थित आहेत त्यांना प्रकर्षाने क्रांतिकारी जय भीम. प्रत्येक कर्तृत्ववान पुरुषाच्या पाठी एक स्त्री असते हे म्हटलेलं आहे, ते बरोबर आहे. रमाईच्या बाबतीत जर आपण तसा विचार केला तर फक्त आणि फक्त रमाई होती म्हणूनच बाबासाहेब घडले गेले. आज तुम्ही सर्व महिला मंडळी इथे जे आहात, उपस्थित आहात, त्याचं एकमेव कारण रमाई होत्या म्हणून बाबासाहेबांनी केलं आणि बाबासाहेबांनी ते केलं म्हणून आज आपल्याला इथं उभं राहायची आपली लायकी आहे. नसता आपण काही करू शकलो नसतो. रमाईनी आपल्या जीवनामध्ये बाबासाहेबांना घडवण्यासाठी अक्षरशः गोऱ्या थापून घर चालवलेलं आहे. खूप त्रासात आणि कष्टात दिवस काढलेले आहेत. आपली 4 मुलं घालवली आहेत आणि ज्यावेळी राजरत्न वारला त्यावेळी त्या त्यांच्या अंत्येष्टीसाठी कापड आणायला सुद्धा पैसे नव्हते, अशी स्थिती होती. हा सगळा प्रवास त्यांनी अतिशय कष्टमय काढला आणि खूप कष्ट सहन केले, म्हणून आज आम्हाला हे चमचमीत दिवस मिळालेले आहेत. तर या गोष्टीची सर्वांनी आठवण ठेवून त्यांनी आपल्याला जो उपदेश केलेला आहे किंवा जे काम मागे ठेवलेलं आहे ते काम करण्यामध्ये, आताच एका वक्त्यांनी सांगितलं की बाबासाहेब सुद्धा म्हणत होते की एक पुरुष शिकला तर तो एक घर पुढे नेतो, पण एक स्त्री जर शिकली तर ती दोन कुटुंब एकावेळी पुढे नेते. म्हणून स्त्रीचा रोल हा आजच्या समाजामध्ये पहिल्यापासूनच खूप महत्वाचा आहे. त्यामुळे सर्व गोष्टीमध्ये महिला पुढे असल्या पाहिजे. त्यांनी ह्या समाजाच्या उत्थानासाठी आपलं जीवन जे आहे, आपल्याला जो हवा, जो आपल्याकडे स्पेअर वेळ आहे तो घालवून या समाजाची प्रगती करण्यासाठी आपलं आयुष्य वेचलं पाहिजे, एवढंच बोलतो. जय भीम.